Raigad येथे शिवराज्याभिषेक सोहळ्यात रावेर तालुक्यातील शिव फुले मैदानी ठरले सोहळ्याचे आकर्षण. आज दिनांक सहा जून शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील अनेक शिवकालीन मर् मर्दानी आखाडे सहभागी झाले असून रावेर तालुक्यातील शिव फुले मर्दानी आखाड्याला शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक दाखवण्याची सुवर्ण संधी लाभली. या मर्दानी खेळामध्ये खेळाडू व सहकारी सहभागी झाले आहेत. त्यात प्रशिक्षक युवराज माळी, जीवन महाजन, यश महाजन, प्रतीक महाजन, भावेश महाजन, गोलू गायकवाड, तनय शिंदे, काजल महाजन, महिमा महाजन, सोनाली चौधरी, पल्लवी महाजन, चैताली महाजन, परी महाजन आदी जण शिवराज्याभिषेक सोहळ्यात सहभागी झाले आहे.